राम राम मंडळी, सगळ्यात मोठं घोटाळा व्हायला लागल्यात. काकांना गाडी लागायची आणि आम्ही निघालो आता मावशी, मी, मम्मी आणि मामा येतो न्यायला मावशीला. तर आता ही गाडी काकांची घेऊन यायची आपल्याला उरताडला. तर चला जाऊया. मग ही गाडी काकांना दूध आणायला जायचं लागायची म्हणून काका म्हटले घेऊन ये. आता ती देऊन येऊ पहिले. आप्पांच्या गाडीत आपण लावली. आजी जाऊ का मी?
कुठं जात?
कुठे गेला आप्पा?
हा,
आप्पा कुठे गेलेत?
कुठं गेले तर तेच मला काय
अवघड आहे हा.
बघ बरं, इथं आहे तिथं हात.
नाहीच. साई, मग यात्रेला निघालास, काय करणार आता यात्रेत जाऊन?
नाही, त्या 100 रुपये द्यायचे.
100 रुपये तुझी यात्रा? हा.
नाही, 200 रुपये.
200 रुपयात यात्रा करणार हं? सगळं गोडा लावणार यात्रेला.
आणि आत
काय तुला काय वाटलं यात्रेत न्यायच्या कामाचा नाहीस तू. ही बारकी पोर यात्रेत नेलं म्हणले की 100-200 गेला. काय तुला काय भेटतं? काय करणार तू 100-200 रुपयाचं मला सांग.
वलच्यात नेतात पालण्यात पटाय मिळतात.
काही संबंध? वर्षात एकदा तुमच्या गावची यात्रा आहे ती, मावशीची ती, आत्याची ती, मामाची ती, सब वर्षात एकदा किती यात्रा करत असतील? वर्षात 10-15 यात्रा करत असतील. 10-15 यात्रेत जर 200-200 रुपये घालवलं तर 10 गुणिले 10 कर, चल 15 कर, किती झालं?
पन्नाचे.
किती 15? 3000 रुपये झालं 200.
माहिती पन्नाचे तर येता यातले तोंडे मिळते, यातले टेम्पल मिळते.
हां, मग 3000 रुपये गेले तर तू 3000 रुपये साठवून ठेव ना. मग ती काय असतील ती बरं मी म्हणतो 2-1 हजार असं, मग 1500 रुपये ती साठवून ठेव ना तू.
ठेवली ती.
कुठे आहेत?
ही.
अरे तसं नाही म्हणत मी, दरवर्षी 3000 रुपये जर 3000 रुपये नाही म्हणतोय मी, 2000 रुपये साठवून ठेव. तर तू आता किती वर्षाचा आहेस, किती वयाचा आहेस मला सांग.
मी त्याला.
आता तुझं वय किती? 13. म्हणजे तू 2-2 हजार रुपये जरी साठवून ठेवलं किती झालं असतं? 26,000 रुपये झालं असतं. आता तू तुझ्या पदरचा मोबाईल घेऊ शकला असतास एक गेम खेळायला. काय तू असं डोकं लावायला पाहत असता कुठेतरी काहीतरी झालं असतं.
तुला माहिती आहे,
काय काय फायदा नाही.
तुला माहिती आहे का, माझ्या जेवलातली नाही ना, मला आहे ना तिची पालाचे रुपये मिळालेले आहे, आता जेवल्यात.
पण कुठे
तल्ल्यात
गल्ला फोडला पप्पाने तुझ्या?
नाही बरोबर.
मला माहिती फोडला पप्पाने गल्ला, तुला काय नाही भेटत. तर आता आपण चंचळीमध्ये पोचलेलो आहे आणि ही बघा आमची गुड्डी.
हाय हाय, कसे कसं आहे?
गुड्डे चल यात्रा फिरवून आता आम्हाला. बरं आहे.
अय्या सोन्याची
मग
कुणी घेतली?
मम्मी mother gift.
खरं Mother gift खरं
मग बड्डेला नाही बघितलीस.
कुणी घेतली? तुला काय?
चला आम्हाला यात्रेत फिरवायला नाही आता.
चल जायचं, चल चल लगेच जायचं.
फुकट फुकट नाही येत.
थांब, माझी वेणी बिणी घालते काय? चल चल.
तुझ्या बाण उन्हाचं गेलं.
थांबे बाबा,
अरे थोडं मनाला काहीतरी वाटलं पाहिजे. जेवाय वाढ आता, बास भुका लागल्यात मला.
जेवाय वाढायचं. चल,
का चला की
अजून झालं नाही स्वयंपाक,
अजून झालं नाही म्हणजे काय काय शिस्त आहेत का?
शिस्त आहे अजूनही. आपण आता बघ, तुला सांगते, आईस्क्रीम खाओ, पाणीपुरी खाओ आणि मग मटण खायला येऊ.
ही कोण आहे?
महाकाल.
अरे पोरगे
<laughs>
लय येडे पोरगं.
त्यांचं शूटिंग होत. आजीला विचार काय काय.
काय बेट्या, ए बेट्या.
आजी म्हणते जत्रा जायचंय.
कसं वाटतंय?
आजी, how are you?
How are you?
विसरलीस तू मला?
विसरली काय? पाया पडती.
हा, मी का सोडून चाललोय? रडती बिडती होय ग.
तू पड पाया आजीच्या.
आली नाहीस किकलीवरनं गेलीस, परत इकडं आली नाहीस.
मग सगळ्यांच्याकडे नको जायला.
रडत जाऊ नकोस आई, आम्ही तुझ्यासाठी.
हा, सारखं काय रडायचंय?
कसलं झालं चेहरा.
आजी आम्ही आल्यावर रडली नाहीस असं असतो वय. मी आल्यावर रडली नाहीस आजी तू. होय.
कुणी पण आले आजी रडत नाही, लक्षात ठेव.
ना, नातून भेटलं ना.
होय ना, नातू महत्व, नाती नाही महत्वाच्या.
मग
मग आता आजी सगळा खर्च करला आज यात्रेचा.
आजी आजी कंबळ काय बघ.
आजीकडं काय नाही, काय नाही आजीकडं, सगळं आहे आजीकडं. तुम्ही काय पाहिजे ते सांगा फक्त.
थांबा तुम्ही.
काय पाहिजे ते सांगा.
बघ आता तो आजी काढते की नाही कोट्यात तर मिसरी काढली.
तुम्हाला काढायला बस. होय काय?
वनिता कुठे?
ए वनिता,
काय आली की.
हे वनिता, ये वया.
वनिता.
सगळं प्रेम बघितलंय, आता आजीचं पोरीवरचं निखळ प्रेम बघूया आता आपण वनितावर. आजी चल आता बोल, घे आली वनिता. ए मम्मी इकडे.
आत्याव.
रडत जाऊ नको, डोळ्याला बघ कसं
शान आहे घोड्याचा. ह्याच्यात नाही वे.
आत्याव.
खेड्यात रस्ता चांगला सर.
पेट्रोल भरलं ना आमचं पुढचं काय दिसलं.
वनिता घे चल, निखळ प्रेम बघ.
हो, किती निखळ प्रेम त्या मिसरीसाठी, त्या मिसरीसाठी जीव तुटतोय आईचा.
आता मिसरीसाठी नाही लेकी भेटल्या त्याच्यासाठी जीव तुटतोय. मिसरी काय केव्हा.
नाही ग, मिसरीसाठी. वनिता कुठे? पहिली तिला मिसरी देऊ दे माझी.
हो तर.
काय करताय? अरे तिकडे खेळा की बाहेर, तिथं उलट चांगली जागा आहे, तिथं उलट चांगली जागा आहे.
नको तिथं.
ही तुमचं स्पीच आहे, ही स्टंप.
आवते.
ए हे रडले LBW गुडघ्यानं बॉल ढकलला त्याने, गुडघ्याने गुडघ्याने बॉल ढकलले, रडके लय रडके.
ठेवलंच नाही आम्ही, ठेवलंच नाही.
मग मी पण असं स्टंप झाला बॉल असं पाया नाही करीन, याला अर्थ नाही.
आता यात तरी होऊ दे.
डोळे बिळ चोला व्यवस्थित आणि तयार व्हा.
आपलं खात तुम्ही.
हटायचं नाही, कॉम्पिटिशन झालं पाहिजे जोरात. त्या दोघांच्यात कॉम्पिटिशन लावलं मी, नजरत नजर भिडवायचं आता. डोळं मिचकावलं ना, मिचकावलं की बसायचं खाली, त्यानं पाणी घालायचं, ह्याचं डोळं कसं झालं ह्याचं बघ. तोंड मिटा, तोंड मिटा, श्वास घ्या जरा. डोळं मिटलं नाही पाहिजे. रडायला लागली पोरं. डोळे मिटवायचं नाहीत काय ते, तसं नको करू, हात नको हे करू.
<laughs> कॉम्पिटिशन जारी है अभी. और ये दोनों के बाद ये दोनों आता पाणी घालणार हे तू चापटा आहे त्याला. <laughs> चापटा आता एकामेकाला. उंट मी आता मेला नाही पाहिजे म्हणा. पाणी पाच, पाणी पाच. उकलं तसं नाही. ये दोनों में अभी फिर से कंपटीशन चल रहा है, देखो. कोण डोळे मिटावले की पाणी घालायचं.
चिलाट येते डोळ्यात.
सुट्टी ना.
नाही होत आलं.
तुमचं तुम्ही घाला, त्याशिवाय मजा नाही, रंगणार नाही. नीट नीट एका डोळा डोळं ही करायचं नाही तर डोळे मी चाल ना पिल्या चापटेल धरून तो चापटेल तुला. फिर से कॉम्पिटिशन चल रहा है.
डोळे चांगलं दिलं.
हा मीच कॉल मीच कॉल. चल घाल पाणी पिल्या त्याच्या उंटाला. परत बघायचं, परत बघा.
मामा आहेस का स्वामी?
थांब, पापडा काढून त्याला.
तर चला इकडं ताट रेडी झालेली आहेत. आणि गुड्डी बघा इकडं भाकरी टाकती आणि बघा आमची मम्मी इकडं वाढती.
ए. आजी, अगं थांब की.
चला घ्या लवकर ताट, आता सण होईना.
आजी बस तिकडे. लिंबू दे. आई फ्रीज मध्ये.
चला आता आम्हाला ताट भेटलेले, हाताने ताट घ्यायचं आणि इथं बसायचं मस्त मध्ये जेवायला.
पिल्याचा तू मामा.
भुकाचा तडाखा आता आम्हाला सण होईना. हे लिंबू नको टाकू. तर आता आम्ही जेव्हा बसले मस्त मध्ये ताटं झाले. बुफे पद्धती ज्याला भेटेल त्यांना घ्यायचं, राहील त्यांना नंतरच्या नंतरच्या पंक्तीला, काय विषय नाही. घरात कुस्ती खेळायला सुरुवात केली, ह्यांना एक तोडच नाही. अय लागल लागल लागल. हो हे बघा, हरला हरला साई हरला. चल अरे ही कुस्ती नाही, WWE झाली. हरला साई हरला.
सगळी कामं करून झाली आता माझी. ए, कुस्तीच्या पैलवानांनो, जा फडा तिकडं.
विकेट.
विकेट.
काय संबंध हा खाते? चल जत्रेला, चल जत्रेला, जत्रेला आम्ही फिरूनच नाही आलो.
अय बचपन की चोचोगिरी कर रहे के ये इकडं. लहानपणी कसं आपण करायचो, कंगवा बिंगवा घेऊन सारखं फिरायचं फिरायचं, पाणी बिणी डोक्याला लावायचं, कोंडा व्हायचं. आता काय लागले त्याला अजून कळलं नाही. ज्या तिथे डोक्यातलं पाणी घेते डोक्याला लावते, इथे येते आरशात भांग पाडत बसते. लय सेट करून पुरी पाठवणार का इकडे? हा इकडे की.
आलं. आता वेळ आलेली ही यात्रेत माहोल बनवण्याची, म्हणजे यात्रेत फिरायची. तर आम्ही चिल्ली बिल्ली बारकी घेऊन इथं चाललो यात्रेत फिरायला. ही सगळ्यात बारकी आहे आणि हे त्यापेक्षा बारकं आहे. चला आता जाऊया यात्रेत, जरा थोडासा एन्जॉय करूया, मजा मस्ती करू. चला.
किती काय आली तिथे माहितीये मला, नाही पिल्या. लुडो हाय घरात.
कसे बारके पोरं कसे करते.
मामा मग काय करते? हा मग.
त्या जगात हट्ट कर की तू पण मागं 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 मागं, मला ही, मला ती, मला ती, मला ती. काय चापड बसती. मी पण लहान होतो ना, असाच गुड्डे जाऊन यात्रेत आहे ना, गोवा यात्रेत ही पाहिजे म्हणजे पाहिजे, तिथेच उभं राहायचं. लय राडा केला लहानपणी तर. मी जेसीबी ट्रॅक्टर राहिली ध्यान असायचं मला, दुसरं काय नाही आवडायचं.
मला आठवतंय धापाच्या वस्तू लय व्हायच्या.
हो. चळवट का.
कमी धापल एवढं कमी.
हा काय यांची आता इकडून तिकडून आज तर संपली.
कोण नाही एवढं आता, कोण नाही एवढं धाप.
हा आता सगळी झाल्यात ना, मॅच्युअर झाले सगळी. जाऊ आता पाणीपुरी बिनीपुरी काहीतरी खाऊ आणि ढळू आपलं.
थांब युवराजाला काय घेते बघायला.
आई घेते. यात्रा फिरली आणि एक नाक्यावली गाडी आली ती. नाक्या असताना आपल्या म्हणजे कुठं राजवाड्याहून, राजवाड्यावर जास्त ना त्यातल्या फालुदा घेतला आता आणि आता खायचा फालुदा.
राजवाडा.
कसं लागतोय?
फालुदा फालुदा.
मँगो त्याने दिलाच नाही, याला दिलाय
नाही, त्याने चॉकलेट घेतलं.
मँगो, तिकडे ढाळाला कुणाला तरी.
मी मँगो घेतला.
आई.
मँगो.
लय जोरात यात्रा होती आणि लय मोठी होती यात्रा. उघडकीच. अरे हा लय मोठी आणि नाद नाही करायचा यात्रेचा. सुट्टी नाही, एकदम पब्लिक बिब्लिक असं होतं खतरनाक. काय बोलायचं, आपल्या त्यांच्या जत्रा नसतात खरं म्हणायला गेलं तर. अशा आपल्या मोठ्या मोठ्या यात्रा असतात, त्यांच्या छोट्या छोट्या यात्रा आहेत. बारीक गावात तसं बघायला तर बारीक यात्राच भरती. आणि आता आजकाल पहिल्यासारखी माणसं पण येत नाही जत्रेत, त्यामुळं काय जत्रा वाटत नाही अशी जत्रा आहे म्हणून. झाली चंचळीची यात्रा आणि आता आम्ही निघतो. आजी आजी महत्वाची यात्रेला काय म्हणतो, किकलीला आलीस परत ती आलीच नाहीस का गं, गेलीस ती
आलीस ती परत गेलीस नाही, गेलीस ती आलीस परत.
आलीच ती परत गेलीच नाही.
नक्की काय बोलायची ती?
आणि गेलीस ती परत आली नाही. होय ग.
तूच का लावलीस मला?
माझी साडी बदलत नाही.
तूच का लावलीस?
हो आता रडून रडून म्हणली जा तर चालत जा म्हणलं तुला घालवायला लागते की मला.
चल की बघून येऊ ग्रामपंचायत पशी.
हा काय
चल ग्रामपंचायत पशी बघायला.
टिकली नाही वे ग्रामपंचायत.
हे बघा आमची मावशी.
नाही
हे
टिकली आणली.
तर देऊ का लावायला?
हिला आहे ना घरची कामं आमची मावशी करत नाही. आणि काय करते, कुठे निघाली?
शाळेत.
रॅली तिची शाळेतली.
शाळेत निघाली रॅलीला. कशाला बिनकामाच्या तसला करा जाऊ नको
रिअली आली.
अगं पालखीची बोलती थांब.
येडी.
बिनकामाचं नाही, नोकरी नाही.
डोळ्यातली घाण.
दरगुडे लावा
चला जाऊ का आम्ही, डळतो.
ए थांब ए.
नाही जायचं आम्हाला.
शंकरराव कपाळाला त्यांच्या.
चला भेटूया परत अशाच नवनवीन यात्रेमध्ये.
मला जाऊन येऊ दे. चल की देवळापासून जाऊन येऊ आम्ही.
काय विषय नाही, लय यात्रा आहेत अजून आपल्याला.
लय यात्रा एकच राहिली.